नमस्कार, मी राजश्री. आज आपण घरीच अतिशय सोपी आणि झटपट बनणारी मिनी पिझ्झा रेसिपी बघणार आहोत. सर्वात आधी आपण ही रेसिपी बनवण्यासाठी काय काय साहित्य लागणार आहे ते बघूया. इथे मी घेतलेलं आहे 1 वाटी गव्हाचं पीठ, 1 वाटी दही घेतलेलं आहे, 1 शिमला मिरची बारीक कट केलेली, 1 टोमॅटो बारीक कट केलेलं. त्यानंतर मी पनीर घेतलेलं आहे. पनीरच्या ऐवजी कॉर्न पण घेऊ शकता. पनीर ह्या साईजमध्ये मी कट केलेलं आहे. नंतर चीज घेतलेलं आहे, चिली फ्लेक्स घेतले आणि इथे मी पिझ्झा बेसला लावण्यासाठी 1 चमचा मेयोनीज आणि 1 चमचा पिझ्झा सॉस मिक्स करून घेतलेला आहे. मी इथे मिल्की मिस्ट या ब्रँडचं पिझ्झा चीज घेतलेलं आहे. पिझ्झा चीज नसेल तर तुम्ही साधं चीज पण वापरू शकता. आता आपण गव्हाच्या पिठापासून पिझ्झा बेस कसा बनवायचा ते बघूया. सर्वात आधी 1 वाटी गव्हाचं पीठ मी एका भांड्यात घेतलेलं आहे. त्यानंतर 1 वाटी दही घ्यायचे. जेवढं गव्हाचं पीठ तेवढंच दही वापरायचे आपल्याला. गव्हाचं पीठ आणि दही एकत्र मिक्स करून घ्यायचे. जर का मिश्रण खूप घट्ट होत असेल तर पाण्याचा वापर करायचा आहे. थोडं थोडं पाणी वापरून आपल्याला मिश्रण डोशाचं पीठ जसं असतं तसं तयार करायचं आहे. इथे आपल्याला अजून थोडंसं पाण्याची गरज आहे, त्यामुळे मी अजून थोडं पाणी ओतले. पीठ मिक्स करत असताना एका डिरेक्शनला फिरवायचं आहे, म्हणजे गुठळ्या होणार नाहीत. अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायचे आणि बॅटर हे अशा पद्धतीने झालं पाहिजे. आता बॅटरमध्ये अर्धा चमचा मीठ टाकले मी. त्यानंतर खायचा सोडा टाकलेला आहे. खायचा सोडा नसेल तर बेकिंग पावडर वापरली तरी चालेल. त्यानंतर मिक्स करून घ्यायचे. आता आपलं पिझ्झा बॅटर तयार आहे. हे 10 मिनटं आपण झाकून ठेवायचे, म्हणजे व्यवस्थित फर्मेंट होईल. 10 मिनिटानंतर पिझ्झा बॅटर रेडी आहे. आता आपण पिझ्झा बनवायला घेऊ. पहिल्यांदा गॅस ऑन करायचा आहे आणि मी इथे नॉनस्टिकचा तवा वापरते पिझ्झा बनवण्यासाठी. इथे तवा जास्त गरम करायचा नाही, मीडियमच गरम करायचा आहे, म्हणजे पिझ्झा बेस खाली चिटकणार नाही आणि करपणार पण नाही. आता आपण छोटे छोटे पिझ्झा बेस तयार करून घेऊ. इथे बघू शकता मी एकच चमचा बॅटर ओतलेला आहे. छोटे छोटे पॅनकेक कसे असतात तशा पद्धतीने आपल्याला हा पिझ्झा बेस बनवायचा आहे. एका वेळी 3 ते 4 पिझ्झा बेस तयार होतात. मी एका वेळी 3च पिझ्झा बनवायला घेतलेत. आता इथे तुम्हाला वाटलं तर थोडंसं ऑइल लावायचे. ऑइल नाही लावलं तरी चालेल, असे पण व्यवस्थित होतात पिझ्झा बेस. आता अर्ध्या मिनिटानंतर पिझ्झा बेस आपण पलटून घ्यायचेत.
बघू शकता, आपलं पिझ्झा बेस अजिबात खाली चिटकलेला नाही. परत मी एका मिनिटानंतर पिझ्झा बेस पलटून घेतलेला आहे. आता इथे मी मिओनीज आणि पिझ्झा सॉसचं जे मिश्रण केलं होतं ते लावून घेते. तिन्ही बेसला मी हा सॉस लावून घेते. आता आपल्याला ह्याच्यावरती घालायचं आहे शिमला मिरची, पनीर, टोमॅटो. तुम्हाला जर का कॉर्न आवडत असेल, कॉर्न पिझ्झा बनवायचा असेल तर पनीरऐवजी कॉर्न पण घालू शकता. चीज भरपूर प्रमाणात टाकायचं आहे, म्हणजे टेस्ट चांगली येते. आता आपल्याला ह्याच्यावरती झाकण ठेवून 2 ते 3 मिनिटाची वाफ काढायची आहे. इथे बघू शकता, 2 ते 3 मिनिटानंतर आपला पिझ्झा तयार झाला आहे. आता हे छोटे छोटे पिझ्झा बाईट आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊ आणि दुसरी बॅच पण बनवून घेऊ.